लोकसभेला चित्र बदललं होतं, विधानसभेसाठी कशी तयारी सुरू आहे तुमची?
23 तारखेला जेव्हा निकाल येईल त्या बदलापूरकर जनतेच्या सोबत या ठिकाणी गुलाल उधळण्यासाठी आम्ही येणार आहोत. आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांचा भरघोस मतांनी विजय होणार आहे. मुरबाड ग्रामीणमध्ये जर एकंदरीत चित्र पाहिलं तर सगळ्या वाडी, वस्ती, तांडा, त्या ठिकाणचे आदिवासी पाडे, इकडची सगळी लोक मोठ्या उत्साहाने महाविकास आघाडीच्या दिशेने निघालेले आहेत. वास्तविक ही निवडणूक निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी ह्या निवडणुकीचं स्वरूप आहे आणि त्याच्यामुळे लोकांना यंदा संविधानिक मार्गाने, छत्रपती शिवरायांच्या मार्गाने चालणारे जे पक्ष आहे त्यांना बहुमत द्यायचं आहे, त्यांना ताकद द्यायची आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रात जे घडलं त्याचा बदला हा जनता घेणार आहे यंदा.
अर्थात लवकरच सुप्रियाताई सुळेंची सुद्धा सभा होणार आहे, काय स्वरूप असणार आहे या सभेचं?
सुप्रियाताई सुळे उद्या बदलापूरला 3 वाजता येणार आहेत, हेलिकॉप्टरने येणार आहेत. त्यांच्या जंगी सभेची स्वागताची तयारी आमच्या सर्व बदलापूरच्या पदाधिकाऱ्यांनी, त्याच्यात आमचे अविनाश देशमुख असतील, कालिदास देशमुख असतील, आमच्या सगळ्या महिला पदाधिकारी असतील, युवा पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनी केलेली आहे. आणि गांधी चौकामध्ये दुपारची सभा होणार आहे. जरी ऊन असलं तरी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता खचणार नाही. सुप्रियाताई राष्ट्रीय नेते आहेत, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत पक्षाच्या, त्यांचं मनोगत मार्गदर्शन घेऊन आमचे उमेदवार पुढच्या प्रचाराला लागतील. आणि आपण बघाल की ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स सुप्रियाताईंच्या सभेला मिळतो, हजारोंच्या संख्येने उद्या महिला भगिनी सुप्रियाताईंचे स्वागत करण्यासाठी उपस्थित राहतील.
महायुतीचे उमेदवार आहेत किसन कथोरे, गेल्या 20 वर्षांपासून आमदार आहेत. काही आव्हान वाटतं का? 20 वर्षांमध्ये आता तुमच्या माहिती खातीर किती कामं झाली आहेत आणि सुभाष पवारांना याचा काय फायदा होऊ शकतो?
आता एक तुम्हाला सांगतो, ही निवडणूक व्यक्तिगत नाही, ही निवडणूक विचारांची आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टीचा विचार आहे जो देशाचे खंड पाडू इच्छितो, तुकडे पाडू इच्छितो, ज्याला घटना मान्य नाही, ज्याला जातीय सलोखा मान्य नाही, आणि कुठलाही पक्ष जर त्याला विरोध करत असेल तर त्याला छेदायचं, त्याचे आमदार फोडायचे, ही रणनीती भारतीय जनता पार्टीची आहे. त्याच्या विपरीत आमचे महाविकास आघाडीचे पक्ष आहेत, संविधान मानणारे पक्ष आहेत, छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारे पक्ष आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक कुठल्याही व्यक्तीविरोधात नाही तर विचार विरोधात आहे. आणि सबंध महाराष्ट्राचा विचार यंदा भारतीय जनता पार्टी आणि त्याला सहयोगी करणाऱ्या त्यांच्या मित्र पक्षांच्या विरोधात आहे.
पक्ष फोडायचा आता उल्लेख केला तुम्ही, याआधी आता महायुतीमध्ये शिवसेना सुद्धा पक्ष आहे, सारखीच घटना पक्षफोडीची या ठिकाणी महायुतीमध्ये सध्या स्थानिक पातळीवरती सुरू आहे. वामन म्हात्रे आहेत, नाराज आहेत, कुठेही प्रचाराला ते दिसलेले नाहीयेत. एकदा त्यांचे पदाधिकारी आहेत, खुलं काम सुभाष पवारांचं करतायत, काय फायदा होईल तुम्हाला याचा?
ते कोणाचं काम करतात याची मला जाणकारी नाही आहे, परंतु एवढं तुम्हाला नक्की सांगतो की जे लोक ED, CBI आणि पोलीस याच्या दबावाखाली शिंदे साहेबांच्या सेनेत गेले की अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेले किंवा देवेंद्र फडणवीसच्या भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, त्यांना सर्वांना आज मोठा पछतावा होत आहे. कदाचित काही लोक त्याच्यातले उमेदवार असू शकले असते, कदाचित काही लोकांना पुढे चांगल्या संधी मिळाल्या असत्या, परंतु त्या सर्व संधींचे दरवाजे त्यांच्या बंद झाले.
अर्थात सर, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून टीका केली जाते. उमेदवार जे तुमचे ते मुरबाडचे आहेत, निवडून आल्यानंतर बदलापुरात येणार नाही असं त्यांचं मत आहे. कुठेतरी पायाखालची वाळू सरकली आहे. तुमचे उमेदवार आहेत ते गाडीची कधी विंडो सुद्धा खाली करत नाही. अनेक टीका टिप्पणी जाहीर सभेमध्ये सध्या केले जातात. कसं बघताय तुम्ही आणि प्रवक्ते म्हणून कसं उत्तर देताय?
आमचे उमेदवार यांचे वडील 3 टर्म आमदार होते. मुरबाड मतदारसंघ हा मुरबाडच्या नावाने ओळखला जातो. त्याच्यामध्ये शहरी भाग म्हणजे बदलापूरचा मोठा शहरी भाग आहे, ज्याचा विस्तार गेल्या 10-15 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पुढच्या डिलिमिटेशनच्या नंतर कदाचित दोन वेगळे मतदारसंघ वेगळे असतील की काय मला माहिती नाही, परंतु आज तरी मुरबाडचा मतदारसंघ मुरबाड म्हणून ओळखला जातो आणि बदलापूरची जे नागरिक आहे, बदलापूरची जी जनता आहे ते मुरबाडच्या बाजूने उभे राहते. आता विद्यमान आमदार आहेत ते बदलापूरचे आहेत, मग असं आम्ही म्हणायचं का त्यांचं लक्ष मुरबाड ग्रामीणमध्ये नाही? असं होऊ शकत नाही. दोन्ही मतदारसंघ जॉईंट आहेत, मुरबाडचा ग्रामीणचा भाग असेल किंवा बदलापूरचा शहरी भाग असेल, आणि उमेदवाराला प्रत्येक ठिकाणी जावंच लागतं, मग तो आमच्या पक्षाचा असो किंवा महायुतीचा असो.
अर्थात सर, काय वाटतं किती मतांनी साधारण विजय होऊ शकतो?
आकडा मला सांगितलेला आहे, त्याच्यावर आमचे मित्र अविनाश देशमुख यांनी पैज देखील लावलेली आहे. ते 23 तारखेला तुमच्या लक्षात येईल की बदलापूरमध्ये किंवा मुरबाडमध्ये आम्ही गुलाल उधळला तुमच्यासोबत येऊ, ते आम्ही तुम्हाला सांगू. कागदात त्यांनी लिहून चिठ्ठी माझ्याकडे दिलेली की हा आकडा आहे आणि त्या दिवशी तुमच्यासमोर मी तो प्रस्तुत करू.
तरी अंदाज सर?
काही गोष्टी गुपित राहू द्या ना.
महायुती जाहीर करते 1.5-2 लाखां मतांनी आम्ही आघाडीवरती असू. तुमचा काही आकडा?
म्हणजे महायुती किती मतं पाडणार आहे? आणि 3 लाखामध्ये, 3 लाखाच्या याच्यामध्ये 2 लाख जर त्यांना आघाडीवर असतील तर त्यांचं कॅल्क्युलेशन फार चांगलं आहे.
2-2.5 लाख.
जगातले सगळे कॅल्क्युलेटर त्यांच्यासमोर फेल आहे असं मला वाटतं.